दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांसाठी सरकारकडून एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणं बंधनकारक करण्यात आलंय. याबाबत राज्य सरकारनं तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती. मात्र अजूनही बहुतांश वाहनधारकांनी या नंबर प्लेट बसवलेल्या नाहीत. त्यामुळं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवायला आणखी मुदत मिळावी अशी मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर H S R P number plate बसवायला आणखी एका महिन्याची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळं आता कोणत्याही परिस्थितीत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. यापूर्वी वारंवार मुदतवाढ देऊनही शंभर टक्के वाहनांवर अशा प्रकारच्या नंबर प्लेट बसवलेल्या नाहीत. त्यामुळे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही परिवहन विभागानं अंतिम मुदत जाहीर केली होती. तीस नोव्हेंबर नंतर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेल्या वाहनावर दहा हजार रुपयांपासून पुढं दंडाची आकारणी करण्याचा इशाराही परिवहन विभागानं दिलाय. आता ही मुदत संपायला चोवीस तास उरले आहेत. मात्र अजूनही राज्यातील लाखो वाहनधारकांनी नवीन हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवलेली नाही. त्यामुळं आता अशा नंबर प्लेट बसवण्यासाठी परिवहन विभागाकडून मुदतवाढ देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आता H S R P number plate बसवण्यासाठी आणखी एका महिन्याची मुदत मिळाली आहे. आता एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व वाहन चालकांना ही नंबर प्लेट बसवणं आवश्यक असणार आहे. परिवहन विभागाच्या आयुक्तांनी ही माहिती दिली आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य वाहन चालकांना दिलासा मिळणार आहे.